धक्कादायक बातमी, छत्रपती संभाजीनगरच्या वैजापूरमध्ये महिला कीर्तनकाराची आश्रमामध्ये दगडानं ठेचून हत्या करण्यात आली आहे. हभप sangeeta tai maharaj यांची ही अज्ञात मारेकऱ्यांनी हत्या केल्याची माहिती मिळतेय. आश्रमामध्ये शिरून महिला कीर्तनकाराची हत्या करण्यात आली, त्यामुळे अर्थातच जिल्ह्यामध्ये खळबळ माजली आहे. सध्या श्वान पथक घटनास्थळी पोहोचलंय. ही नेमकी हत्या का झाली, कोणी केली, कशासाठी केली हे अद्याप तरी अस्पष्ट आहे. मात्र अत्यंत गंभीर धक्कादायक अशी ही बातमी आपण बघतोय. महिला कीर्तनकाराची आश्रमामध्ये शिरून दगडानं ठेचून हत्या करण्यात आली. छत्रपती संभाजीनगरच्या वैजापूर महिला वैजापूरमधली ही घटना आपण पाहतो आहोत. हभप sangeeta tai maharaj यांची हत्या झाली आहे. कृष्णा केंडे आमचे प्रतिनिधी माहिती देतील. कृष्णा,
रात्री अज्ञात मारेकऱ्यांनी ह्या हत्या केल्याचं समोर आलेलं आहे. आश्रमात जाऊन दगडाने ठेचून हत्या करण्यात आली आहे. sangeeta tai maharaj असं हत्या झालेल्या महिला कीर्तनकाराचं नाव आहे आणि आश्रमात घुसून महिला कीर्तनकाराची दगडानं ठेचून हत्या झाल्यामुळे एक खळबळ उडालेली आपल्याला पाहायला मिळते. आता पोलीस घटनास्थळी आहेत, श्वान पथक आहे आणि हत्या नेमकी का झाली, कुणी केली या सगळ्याचा पोलीस शोध घेत आहेत. मात्र महिला कीर्तनकाराची दगडाने ठेचून हत्या होणं ही अत्यंत गंभीर बाब आहे. आता या सगळ्या प्रकरणात पुढे काय खुलासे येतात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. यामिनी.
अगदी कृष्णा, धन्यवाद माहितीसाठी.